भारतीय संविधानाचे अहिंसेचे पुजारी परमपूज्य महात्मा गांधी या सर्व महापुरुषांना, महामानवास विनम्र अभिवादन. येत्या 19 तारखेला होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या इंडिया आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर नामदेवराव किरसान यांच्या प्रचार सभेला उपस्थित माजी आमदार आनंदरावजी गेडाम, रवींद्र भाऊ दरेकर, डॉक्टर कोपलवारजी, हसनभाई गिलानी, वामनरावजी सावसागळे, आमचे मनोहर पाटील कोरेटी, संदीप भाऊ ठाकूर, अब्दुलभाई पंजवानी, या गावच्या सरपंचा पेंदामताई, आमचे माजी सभापती भोवते गुरुजी, मंगलाताई कोवे, केशवरावजी गेडाम, दत्तूभाऊ सोमनकर, VD Bawankar, Narendraji Tembhurne, Meshramji आणि मंचावर असलेले सर्व मान्यवर नेते, जनता रोते और नेते सोते. 10 वर्ष हे नेते महाशय मस्त झोपा काढत होते. दिल्लीत गेले, मला लोक सांगायचे, भेटायला गेलेले, मला नेते साहेबांना भेटायला आलो तर नेते साहेब झोपले आहे म्हणायचे. म्हणजे नेते, जनता रोते और नेते मस्त दाबून सोते. वारे नेते, जनता खाते गोते आणि नेते सोते. 10 वर्ष फुकटचे गेले. याला संसद पुरस्कार का भेटला म्हणून आम्ही चौकशी केली. 10 वर्ष एकही प्रश्न आदिवासीचा, शेतकऱ्यांचा, वन्य प्राण्यांचा, बेरोजगारीचा एकही प्रश्न यांनी सभागृहात मांडला नाही आणि कधी उभे होऊन बोलले नाही. तरी पण संसद पुरस्कार उत्कृष्ट. लोकांनी विचारलं, हा याला कसा मिळाला? नाही जी म्हणे, हा बहुत शांतपणे बसते हाऊसमध्ये, म्हणून त्याला तो पुरस्कार भेटला.
म्हणलं, हा तोंड कधी उघडते? फक्त जांभया आले का तोंड उघडते म्हणे. वारे नेते फिर भी खडे होते, पण आता तुझा परमनंट आराम ठरला आहे. आता यापुढे मी तुम्हाला या देशात ज्या पद्धतीनं जुमलेबाजी करून, लोकांची दिशाभूल करून ही सरकार आणली गेली, 10 वर्ष मोदी साहेबांचं राज्य. बहनो भाइयो, तुम खायो कुत्रो ना हम जाया जत्रो. वारे, काय सांगितलं? अब की बार मोदी सरकार, महंगाई पे करेंगे वार. 67 रुपयाचा तेल होता 2014 मध्ये. स्मृती इराणी यायची पुढे, मेरे बहनों को महंगाई का बहुत मार पड़ रहा है, सिलेंडर 440 रुपया हो गया है, तो ये सिलेंडर कैसे ले पाएंगे? आणि सिलेंडरवर येऊन बसायची. काँग्रेसच्या काळात 67 रुपयाचा तेल महाग होता आणि भाजपच्या काळात 125 रुपयाचा झाला, आता सस्ता झाला. आता सस्ता झाला. महंगाई पे करेंगे वार. पहिले इवई आला तर तेला तुपाचा दाबून खात होता. जावई एक दिवसासाठी आला का 3 दिवस मुक्काम करत होता. 23 रुपये किलो साखर आणि 27, 67 रुपये तेल, 150 रुपयाची कोंबडी दाबून खात होते ठुसे. आता एकच ठुसा आणि वाटीभर रसा आणि मोदीचा नाव घेऊन बोंबलत बसा. पाळी आणली की नाही? काय केलं हो? 67चा तेल महाग म्हणून 100 रुपये केला. 440चा सिलेंडर 1200 केला होता. आता 200 कमी केले, आता 300 कमी केले, आता 900 केले. म्हणजे 10 वर्ष हे 300 रुपये पहिल्या वर्षापासून कमी करू शकले असते. 10 वर्ष किती लूट झाली? एका सिलेंडरच्या माग 700, 12 साता 84, 8400 रुपये एका वर्षाला. 10 वर्षामध्ये तुमच्याकडून 84,000 रुपयाची लूट केली. बरं, पहिलेचा सिलेंडर आमचा 14.5 किलोचा होता, सव्वा महिना चाले.
बायकोनं सिलेंडर एकटीनं उचलूनच नव्हता बाईनं आमच्या. नवऱ्याले म्हणे, अहो या ना जरा, सिलेंडर भाई वजन आहे, उचलू लागा ना म्हणे. आता एकटीच उचलते ना, घेऊन जाते. घेऊन जाते की नाही विचार. आता त्या सिलेंडरवर पहिले स्मृती इराणी बसायची, बहुत महंगाई हो गई. आता सिलेंडरवर बसला तर हलका झाला, चपकल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांचा वजन वाढला, सिलेंडरचा हलका झाला. उज्ज्वला, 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 कायच्या आंबाडीच्या भुरक्याची उज्ज्वला. शेगडी दिली, लहानसा पोरगा शेगडीवर मुतला ना तर शेगडी चपकून जाते, अशी फेकाची दिली. मजाक नाही सांगत, सगळीच महाग. सस्ता काय झाला तुम्ही विचार करा. 2014 मध्ये घरकुलाची किंमत 1.25 लाख रुपये होती. गरीबाचं सरकार मोदी असतात. 14 मध्ये सिमेंटची बॅग 260 रुपयाला भेटत होती. 260 रुपयामध्ये सिमेंटची बॅग होती. 2600 रुपयामध्ये 1 क्विंटल लोखंड भेटत होता. बिल काढा, 2600 रुपयामध्ये. 1000 रुपयामध्ये एक ट्रॅक्टर रेती भेटत होती. त्यामुळं 1.25 लाखामध्ये घरकुल होता. 10 वर्षांनी या पाप्यानं यांचा मुराटा मुर म्हणून टाका 1.25 लाख ठेवला. 1.25 लाखात घर होईल का? संडास देताय रे बाबा घर घर म्हणून, हे घर घ्या, घर घ्या, संडास बांधा. इतकं मूर्ख बनवण्याचं काम केलं. जर गरिबाची चाड होती, गरीब काँग्रेसचं सरकार येऊ द्या, VijayWadettiwar सांगतोय, घरकुलाची किंमत 3 लाख किमान केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. किमान 3 लाख झाली पाहिजे आणि ते करून दाखवू आम्ही, करून दाखवल्याशिवाय राहणार. कुठं फसल्या हो माझ्या भगिनी? पहिले 3 महिन्याचा इलेक्ट्रिकचा बिल यायचा 14 मध्ये, काँग्रेसची सरकार होती तर. एक फॅन दोन बल्ब 500 रुपये भरत होत्या. 3 महिन्याचा बिल एक वेळ यायचा, आता महिन्याचा बिल एक वेळ येते आणि पैसे तेवढेच भरा लागते. म्हणजे ती त्यावेळेचे 500 आता 1500 भरा लागते. वाढली का सस्ती झाली महागाई? बिल वाढलं का कमी झाला? काल परवा 10% इलेक्ट्रिकचं बिल वाढवलं फडणवीसने. किती? 10%. आता निवडणूक झाल्याबरोबर त्या अदानीचा इलेक्ट्रिक मीटर येणार आहे, स्मार्ट मीटर. तुमच्या घरचे जुने मीटर काढून टाकतील आणि नवीन मीटर लावणार आहे. जसा मोबाईल जेवढे पैसे टाकाल तेवढा रिचार्ज होते. मोबाईलची पैसे संपले का रिचार्ज, आपला मोबाईल बंद. तर तसा तो तुम्हाला रिचार्ज करावा लागेल. पहिले नगदी पैसे भरा, रिचार्ज करा, मग लाईन सुरू होईल. तुम्ही जास्त वापराल आणि रात्री जर 12 वाजता रिचार्ज संपला तर बन्यान हलवत अंगणामध्ये या आणि पोराले सांभाळत बायको घरात येईल. हलवा, कारण तो मीटर गरगर फिरणार आहे. गरगर गरगर फिरल. तो गरगर गरगर फिरला का तुम्ही गरगर गरगर फिराल आणि गरगर फिराल आणि जाऊन पडाल आणि तरी पण जय मोदी म्हणाल तर तुम्ही मेल्याशिवाय राहत नाही. बोंबला तुमच्या. काय देता यार, किती फसवला. म्हणे आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी. कायचा शेतकऱ्याचा कैवारी? 300 रुपयाची युरियाची बॅग आता झाली. काँग्रेसची सरकार होती, 260 रुपयाची होती. 50 किलोचा वजन होता, आता 45 किलोची झाली. आणि आता नवीन GR आला, युरियाची बॅग 40 किलोची होणार आहे. हे सांगतात आम्ही 10 वर्षामध्ये फक्त 60 वाढवलो युरिया. अबे पण हरामखोरा हो, 10 किलो युरिया खाल्ल्या ना तुमचा पोट फुगून फुटल ना. 10 किलो युरिया मारले. DAPची बॅग 485 रुपयाची होती. दुकानदार असेल तर जाऊन उद्या सकाळी विचारून या. 485ची DAPची बॅग आता किती झाली? किती? 1500 रुपये. म्हणजे एका बॅगच्या मागे 1000 न लुटत आहे. 1000 रुपयांनी एका बॅगच्या मागे. आणि सांगता आम्ही बोनस दिला. अरे VijayWadettiwar मंत्री असताना OBC खात्याचा आणि राज्यामध्ये 700 रुपये धानाला बोनस कोणी सुरू केला? आम्ही सुरू केला. त्यानंतर मी योजना आणली, कारण व्यापारी चुकीचे नोंदणी करून पैसे कमवतात, शेतकऱ्याला फायदा होत नाही, म्हणून मी योजना आणली की खात्यामध्ये पैसे टाकायचे. सरकार आमची गेली, ते शिंदे फुटून गेले, ते खोके घेऊन तिकडे बोके झाले. खोके बाज बोके झाल्यामुळं सरकार गेली. आणि सरकार गेलं, चॅलेंज आहे माझं, कोणी येऊन सांगत असेल तर. आणि सांगतात 20,000, हिशोब काढा. 12, 12.5 क्विंटलच्या मागे एकराला 12 साता 84, 8,400 रुपये आम्ही देत होतो. 5 एकर पर्यंत ते पैसे आम्ही देत होतो. तर बोनस म्हणून आता 8 पंचे 40, 8 चौ 32, 43,000 रुपये 5 एकरच्या शेतकऱ्याला 600 प्रमाणे बोनस भेटत होता. आता किती भेटत? आजा मेला नातू झाला, उलट कमीच झाला. आणि फरक काय पडला? म्हणजे मूर्ख बनवण्याचा धंदा आहे, जनतेला गुमराह करताय. आणि हे तर सोडा हो, या पलीकडे सांगतो, सोन्यावर जीएसटी म्हणजे टॅक्स 3%, हिऱ्यावर 2% आणि ट्रॅक्टरवर 12%. आता सांगा, हे गरीबाचा सरकार हो? हिरे कोण घेते? तुम्ही घेता? 3 वेळा फिरून पाहिल्यावर 4 वेळा ठोकते उलट्या हातानं, टंगटंग टंगटंग वाजला का घेते? घेते की नाही? कोणताही उचलून आणते. तुम्ही जर साधं मडकं घेताना विचार करत असाल तर मग तो लोकप्रतिनिधी निवडत असताना तुम्हाला विचार करावा लागेल, तर या भागाचा विकास होईल, अन्यथा विकास होणार नाही. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही आणलं ना, जाऊन पहा आमच्या भागातला विकास. आणि इकडे पहा, ओबीसीचा विषय आला. ओबीसीला 6% आरक्षण होता. मोर्चे काढले ओबीसीनं, फुकट गेलेत. 2014 पासून 19 पर्यंत नशिबानं आमची सरकार आली 2.5 वर्षासाठी, 2 वर्षासाठी, कारण कोरोना 1.5 वर्ष गेला ना, 5-6 महिने कामाला भेटले. मी राज्याचा मंत्री झालो ओबीसी खात्याचा. मी आदिवासीचं आरक्षण कमी न करता त्यावेळेस 6% आरक्षण, आमचे तरुण परेशान झाले होते, एकही नोकरी मिळत नव्हती, नोकरी पोरांना आमच्या ओबीसीना मिळत नाही, नोकरी आपला कुठल्या फॅसिलिटी नव्हत्या. त्यावेळेस मी निर्णय घेतला, आदिवासीचं आरक्षण कमी न करता या जिल्ह्यामध्ये ओबीसीचं आरक्षण विजय वडेट्टीवारांनी 18% आणून दिला. करायची धमक पाहिजे. आज 18% मिळतोय म्हणून काल परवाच्या पोलीस भरतीमध्ये आपल्याला पोलीस भरतीमध्ये ओबीसीचे जवळपास 142-40 पोरं लागले, नाही तर 5 पोरं 6 पोरं लागायचे. काम आम्ही केलं, बोलतो ते करतो. तर विचारा सावकाराला, भाजपमध्ये गेलास का ओबीसीचं आरक्षण पूर्ण आणून नाही दिलास? मी पुढचं बोलत नाही, पण फसवू नका, तुम्ही फसवू नका. आम्ही गरिबीतून आलेले लोक, या मातीतली जाण आहे. शिवसेनेत काम करताना तो आमचा कार्यकर्ता, संघर्ष आमचा माहित आहे, गरिबी पाहिली आहे. त्यामुळे सामान्य माणसाचे प्रश्न काय असतात ते आम्हाला माहित आहे. ही माय माझी कष्ट करून त्या पोराला शिकवते. आणि आमचं सरकार होतं 14 मध्ये, नोकरीसाठी अर्ज करायचा असेल तर 100 रुपये फॉर्मची फी होती, 100 रुपये फॉर्मची फी होती. आणि त्यावेळेस मुनगंटीवार ठणान बोंबलायचे, बेरोजगाराकडून 100 रुपये घेतात, फॉर्म भरायचे 100 घेतात. आज किती झाले? 800 रुपये भरावे लागतात. अरे तिच्या कष्टाचं काही मोल आहे की नाही? ती शिकवून घाम काढून त्या पोराला 100 रुपये रोजी करून नोकरीचा फॉर्म भरायला लावत होती. आज 800 रुपये भरताना त्या बाईला 5 दिवस घाम काढावा लागतं. आणि घामही काढेल, पण ती अर्ज करतो त्यावेळेस गरीबाचं पोरग लागत नाही आणि 30-30 लाख रुपये घेऊन पेपर फोडण्याचं पाप केलं जात आहे आणि अमिराचा पोरगा नोकरीवर लागतो. पाप चाललाय ना, कधी सुधारणार आम्ही? आणि आम्ही बोललो मोदी सरकार नालायक सरकार आहे म्हणून उद्या आमच्या मागे ईडी, सीबीआय, जला हुकुमशाही लागली. दोन दोन मुख्यमंत्री आतमध्ये घातले. संविधानाची चिंता नाही, कायद्याचं संरक्षण नाही, हुकुमशाही आली आहे या देशामध्ये. या देशामध्ये तानाशाही आली, तानाशाहीचा देश झालाय. जर 2024 ची निवडणूक तुम्ही जर सुधारला आणि वागला नाही, त्यातील बहुजनांना गुलाम म्हणून जगावं लागेल. तुमचा पोपट होईल पोपट, पोपटाची गती होईल तशी तुमच्या SC ST OBC ची गती होईल. तुमचे पंख उपडले जातील जसे पोपटाचे काढले जातात. पोपटाचे पंख काढले की पोपट उडत नाही, घराच्या हातात नाही, मालकाच्या हातात दाणे असले का पोपट we to म्हणते आणि दाणे खाते. तर तुम्ही मग डी म्हणाल आणि त्याच्या हातावरचे दाणे खाल. ही परिस्थिती तुमची होईल, ही परिस्थिती तुमची होईल. म्हणून सुधरा. 2015, 1947 मध्ये स्वातंत्र्याची लढाई लढली गेली. आज बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला जो बहुजनांचे कवच आहे, त्या तुम्हाला त्या घटनेचं संरक्षण करावं लागेल या देशाच्या लोकशाहीसाठी. अरे किरसान खासदार होतील होतील, पण हा देश उद्या हुकुमशहाच्या ताब्यात चालला. त्याला वाचवायचं असेल तर तुम्हाला किरसान यांना निवडून आणावं लागेल आणि हा देशातील हुकुमशाही संपवावं लागेल आणि या देशातील लोकशाही वाचवावी लागेल. वाचाल तर वाचाल, नाहीतर मराची पाळी येतात. शिक्षण गेला, महागाई वाढली, सर्व अधोगती चालली. कर्जाने माणूस डुबून गेला. काँग्रेसच्या काळामध्ये 27,000 रुपयाचं कर्ज होतं. एका व्यक्तीवर जन्माला आला की 27,000चं कर्ज होतं. भाजपची सरकार आली, 1,87,000चं कर्ज. पोरगा जन्मल्याबरोबर कर्ज घेऊन जन्मतो. कमी झाला की वाढला सांगा. फायदा काय झाला? फायदा कुठे झाला? काय गरीबाचा फायदा झाला? गरीबासाठी 10 वर्षात कोणती योजना आणली? सामान्य माणसाचं कोणतं भलं झालं? महागाईतून मुक्ती झाली का? बेरोजगारीतून मुक्ती झाली का? तुम्हाला शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या का? महिलांचं संरक्षण झालं का? अरे, लाज वाटते या देशामध्ये महिलांच्या होणारे अत्याचार बघून. मणिपूरचे चित्र माझ्या भगिनी, तरुण मित्रांनो, मोबाईलवर पाहिले असाल. देशाच्या पंतप्रधानांच्या डोळ्यात पाणी आलं नाही, हसत होते ते. ही परिस्थिती देशाने पाहिली. महिला रडत होत्या, बलात्कार होत होते, कपडे विवस्त्र केले जात होते, हजारो लोकांना मारून टाकल्या गेलं, रस्त्यामध्ये शोषण केलं गेलं तरुणांचं. तरी पण देशाच्या पंतप्रधानाला दया येत नाही आणि तिथे जाण्याचं धाडस करत नाही. आदिवासी महिलांचं संरक्षण करू शकत नाही, त्यांचा उद्ध्वस्त संसार होतो. अरे, तेवढंच काय, तुम्ही शिकलेले तरुण जरा बघा. आता त्या व्हॉट्सअपवर जाऊ नका रे माझ्या बाप. तो व्हॉट्सअप तुम्हाला फसवतो आहे, त्या टीव्हीचे चॅनल फसवत आहेत. कारण 125 चॅनलचे मालक, पाचही मालक मोदीचे भक्त आहेत. मोदी साहेब म्हणतील तेच ते चॅनल दाखवतात, ते सांगतील तेच दाखवतील. ते खोटं दाखवलं जात आहे. तुमची अशी फसवेगिरी चाललेली आहे. म्हणून महिला पैलवानांचं शोषण झालं. महिला पैलवानांचं शोषण होत असताना त्या बिचारांनी कोणी शोषण केलं त्या पोरींचं, ज्यांनी गोल्ड मेडल जिंकला, पंजाबच्या, हरियाणाच्या पोरी, खासदारांनी केलं, भाजपच्या खासदारांनी. रडत होत्या, 45 दिवस उपोषण केल्या की आम्हाला न्याय द्या. डोळ्यात अश्रू होते. ज्यांनी या देशाचा अभिमान वाढवला, स्वाभिमान वाढवला, त्या महिला पैलवान पोरींना त्या खासदारांनी, त्या भाजपच्या खासदारांनी त्यांचं शोषण केलं होतं. ब्रिजभूषण सिंग नावाचा खासदार टाहो फोडून ओरडत होत्या, पण भाजपवाल्यांनी, पंतप्रधानांनी त्या पोरींच्या म्हणण्याला ऐकलं नाही आणि त्या खासदारावर कारवाई केली नाही. जर 3 मिनिटामध्ये एक महिला, एक पोरगी आमची या वासनेला बळी पडते आहे, हे महिलांचं संरक्षण करणार आहे? महिला उद्ध्वस्त होतात आणि नालायक लोक साड्या वाटतात. साडी घोटाळा, एक साडी आणली पहिल्या वेळेस काही ठिकाणी वाटली, त्या साड्या पहिल्या धुण्यात साफ होऊन गेल्या.
जशी साडी धुवून साफ झाली ना, तसं या भाजपवाल्याला धुवून धुवून साफ करा, तर आपला देश वाचेल, ही तुम्हाला माझी विनंती आहे. आता फसू नका बाबा. खूप फसवलं तुम्हाला, खूप फसवलं आणि फसवतच जाण्याचं काम चाललं आहे. काल परवा काही आमच्यातून पक्ष गेले. आमच्या गॅरंटी जरा वाचा. राहुल गांधी ज्या ज्या राज्यामध्ये गॅरंटी दिली, त्या गॅरंटी त्यांनी पूर्ण केल्या. काँग्रेसचं सरकार होतं, 70,000 कोटीचं कर्ज माफ केलं. आता केवळ 26 उद्योगपतीचं 16 लाख कोटी रुपये कर्ज माफ मोदी सरकारने केलं. आम्ही तो पैसा उचलून आम्हाला तुम्हाला द्यायचा आहे, हे आमच्या राहुल गांधींनी सांगितलं. त्यांनी सांगितलं, माझ्या गरीब महिलाच्या कुटुंबातील एका महिलेला वर्षातून 1 लाख रुपये देऊ आणि तिचा कुटुंब आम्ही उभं करू, हे राहुल गांधींनी सांगितलं. हे करण्याची गरज आहे, कारण एवढे लुटून नेले, 16 लाख कोटी, बँका खाली केल्या, अदानीला सर्व पैसे देऊन टाकले, रेल्वे विकली, विमानतळ विकला, ऑइल कंपन्या विकल्या, स्टील इंडस्ट्री विकली, जमिनी विकल्या, हॉटेल विकले, गव्हर्नमेंटच्या कंपन्या विकल्या. बेचेगा दो और खरीदेगा दो, चारों कहाँ के मेरे भाई, केम छो भाई, सू छे भाई. हे चाललंय ना, कधी सुधारणार? म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, मला कारण दोन सभा घ्यायच्या. बहुतेजी, जरा एकदा पुन्हा बोलवा हो. याच्या पापाचा पाडा वाचल्याशिवाय राहत नाही. एवढं पाप केलंय, तुम्हाला कळत नाही, कारण टीव्हीवर भाजप म्हणते तेच दाखवते, दुसरं काही दाखवत नाही. देश सत्यानाश होत चालला, कर्जात उद्ध्वस्त झाला. अरे, आमच्या काळात सरकारी नोकऱ्या परमनंट होत्या, आता ठेकेदारी झाल्या, कंत्राटीवर आणले. काय मिळत आहे तुम्हाला? काय मिळणार आहे? आणि त्याही पलीकडे जाऊन जुमलेगिरी प्रचंड वाढली, खोटं बोलणं प्रचंड वाढलं. देशाच्या प्रमुखांना खोटं बोलणं कसं जमतं? पण या देशाचे प्रमुख खोटं बोलतात आणि फसवणूक करतात. म्हणून तुम्हाला विनंती आहे, 19 तारखेला, कारण हे राज्य आणि देश बदलायचा, राज्य तर उद्ध्वस्त केला, हे तीन तिगाडा काम बिगाडा, फार बर्बाद केलं, कर्जबाजारी झालाय राज्य. पहिले माहित नाही, भाजपवाल्यांनी शिंदेला घेतलं तरी काही विकास दिसला नाही.
विकास नावाचा पोरगा जन्मलाच नाही. मग आणलं अजित दादाला. 4 दिवसाच्या पूर्वी देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की राष्ट्रवादी के नेता ने 70,000 करोड का भ्रष्टाचार किया है. आणि चौथ्या दिवशी आणून घेतलं तर घेतलं, वित्तमंत्री केला आणि तिजोरीची चाबी दिली. बेटा अजीत, 70,000 करोड खाया, ये चाबी ले ले, अब 1,40,000 करोड खा जा, आधा तू रख, आधा मुझे दे. हे म्हणायचं चोरांचा, भ्रष्टाचारांचा भाग. इकडे आरोप करायचे आणि तिकडे भाजपमध्ये घ्यायचे, मशीन मध्ये टाकायचा भाजपचा निरमा. अरे फुल बदला तुमचं चिन्ह, वॉशिंग मशीन ठेवून द्या, म्हणजे टाकत जा, बाहेर काढत जा, शुद्ध करून ठेवत जा. मूर्ख बनवण्याचं काम. आणि मला काल तर महाराजा सांगितलं, धर्मराव पैशाने श्रीमंत, विचाराचा भिकारी, म्हणजे वडेट्टीवार भाजपमध्ये जाणार. अरे वडेट्टीवार इतके वर्ष झालेत लोक पाहत आहेत. 100 दिवस शेळीचे जगण्यापेक्षा एक दिवस वाघाचं जगणारा वडेट्टीवार आहे. बाबासाहेबासारख्याची आम्हाला शिकवण आहे आणि ती शिकवण असल्यामुळे बहुजनांच्यासाठी जलात गेलो तरी चालेल, पण भाजपमध्ये जाणार नाही. हा आम्ही प्रण केलाय. या राज्यातला ओबीसीचं रक्षण करायचं, SC STचं रक्षण करायचं आणि म्हणून आम्हाला हे काम करायचं. युवा हो, नोकरी नाही मिळाली, ग्रॅज्युएट झालेल्या पोराच्या खात्यात 1 लाख रुपये वर्षाला टाकायचा हा निर्णय आम्ही घेतलाय. आमचा जाहीरनामा तुम्ही वाचा. हे आम्ही करतो. MSP, धानाला भाव हमी भावाप्रमाणे मिळाला पाहिजे, त्याचा कायदा करू, कायद्यात रूपांतर करू, ही आम्ही गॅरंटी दिली आहे. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे बांधवांनो की 19 तारखेला मतदान केंद्रावर जात असताना डॉक्टर नामदेवराव किरसान हा पंजा दुसऱ्या क्रमांकावर आहे, कारण पहिल्या क्रमांकावर पापी आहे. तर दुसऱ्या क्रमांकाची बटन दाबून, कारण पहिले बहुत दाबल्या बोट दुखत वरी, पण तुमचा हात सुजला, पण आता ही बटन दाबाल तर तुमच्या हाताला यश मिळेल. म्हणून दुसरी बटन दाबून किरसान साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करा, ही नम्रपणे विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा. सलाम अलैकुम, राम राम, जय भीम.